भारतात आश्रय घेतलेल्या या म्हातारीला तुम्ही परत पाठवा. हिला जोपर्यंत पाठवत नाही तोपर्यंत आपले कांद्याचे बाजारभाव आणि एकूणच शेतमालाचे बाजारभाव पडलेले असतील. या म्हातारीला तातडीने पाठवून द्या, सरकारने तिला सांभाळण्याची गरज नाही, अशा कमेंट कालच्या व्हिडिओवर अनेक शेतकऱ्यांनी केल्या आहेत. आता त्या म्हातारीचं रहस्य काय आहे आणि कांदा बाजारभावाचा काय संबंध आहे असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांना उपस्थित होत आहे. आज आपण हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे पॉलिसीच्या दृष्टीनं आणि येणाऱ्या काळामध्ये कांदा किती पिकवायचा आणि किती कमी करायचा हे ठरवण्याच्या दृष्टीनं सुद्धा. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे दिनांक 19 नोव्हेंबर. कालच्या व्हिडिओमध्ये बांगलादेशच्या संदर्भात आपण काही माहिती दिलेली होती. बांगलादेशमध्ये शेख हसीना ज्या पदच्युत नेत्या होत्या किंवा पूर्व राष्ट्राध्यक्ष होत्या, त्यांना तिथून तिथल्या जनतेनं जेव्हा आंदोलन केलं त्यांच्या हुकुमशाही विरोधात, तेव्हा तिथून पळून जावं लागलं आणि असं सांगतात की भारतात आश्रय घेतलाय, भारतानं अजून याचं अधिकृत समर्थन केलेलं नाही. पण कालच्या घटनेमध्ये या शेख हसीना यांना फाशीची शिक्षा देण्यात आली तिथल्या लवादानं आणि त्यानंतर ते मागणी करतायत भारताकडे की आम्हाला या आमच्या शेख हसीना परत करा. ही माहिती आपण दिल्यानंतर अनेक शेतकरी विचारतायत की बाबा ते बांगलादेशच्या निर्यातीचा काय संबंध आहे, उगाच तुम्ही काहीतरी फालतू सांगतात. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आता बांगलादेशचं ऐकू वाटत नाही हो, ऐकूशीच वाटत नाही, नकोच तो विषय, आम्हाला पण सांगूशी वाटत नाही बांगलादेश. बांगलादेश हा विषय असा आहे, गेले 3 ते 4 महिने आपण हे करतो आहोत. बांगलादेशच्या संदर्भात तिथले इम्पोर्टर्स असतील, तिथल्या संघटना असतील, तिथले अधिकृत दैनिक असतील, तिथनं बातम्या आल्या. आपण सुरुवातीला सांगितल्यानंतर बांगलादेशला कांदा निर्यात सुरू झाली, नंतर त्यांनी परत IP परवाने थांबवले आणि आता ते रोज 2 दिवसानंतर व्यापाऱ्यांच्या हवाल्याने काही बातम्या येत आहेत की निर्यात सुरू होणार, बंद होणार, आणि त्यातच ही घटना झाल्यानंतर आता त्यांचा राग आहे भारतावर, कारण या सगळ्या याच्यामध्ये आपली निर्यात होणार की नाही हा वेगळा भाग आहे. आणि यातूनच व्यापाऱ्यांना असं वाटलं की या सगळ्या घडामोडीमुळे व्यापारी पॅनिक झाले आणि तिथं बाजारभाव कमी झाले. येणाऱ्या काळामध्ये बांगलादेश असेल किंवा आणखी काही राष्ट्र असतील ज्यांना आपण कांदा निर्यात करतोय, ते आता स्वयंपूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. शेख हसीना या हुकुमशाही पद्धतीनं वागल्या आणि एक वेळ अशी आली 2009 नंतर त्या जेव्हा निवडून आल्या त्यानंतर सध्या सुरळीत चाललेलं होतं सुरुवातीला. प्रत्येक हुकुमशाह आल्यानंतर लोक त्यांना प्रचंड डोक्यावर घेतात, त्यांचा उदो उदो करतात, देवाचे अवतार मानतात. आणि जसजसा हा हुकुमशहा आपले रंगढंग दाखवायला लागतो तसतसं मग कळायला लागतो की आपली फार चूक झाली. मग शेतमालाचे बाजारभाव पडतात, मग कांद्याचे बाजारभाव पडतात, मग सोयाबीनचे बाजारभाव पडतात, मक्याचे बाजारभाव पडतात. जे काही त्यांच्या जवळच्या पिल्लावळी आहेत, जे कार्यकर्ते आहेत, मग त्यांनाच कंत्राट मिळायला लागतात. साधारण तशीच गोष्ट शेख हसीनांच्या बाबतीत व्हायला लागली होती. आणि ही बाई एका काळामध्ये हुकुमशहा झाली इतकी की कुठल्याही निवडणुकीमध्ये हीच जिंकायला लागली, विरोधक जिंकायचेच नाही. मग 2015मध्ये तर आणखी वाईट परिस्थिती झाली. या सगळ्या याच्यापर्यंत तिथून आणखी जेव्हा ती निवडून आली तेव्हा विरोधक संपायला लागले होते आणि आता विरोधकच नाही. एक बाई एक राष्ट्र एक पक्ष असा सगळा कारभार चालू होता. आणि या सगळ्यातनं जेव्हा जनता रस्त्यावर उतरली, कारण विरोधकांनी बंदी घातली. आत्ता तात्पुरती जी अलीकडे जी निवडणूक झाली बांगलादेशामध्ये आणि ही एक बिनविरोध निवडून आली, एक हाती सत्ता आली. त्याच्यानंतर मात्र विद्यार्थी असतील हे रस्त्यावर उतरले, आंदोलनं झाली. लष्करानं सुद्धा सुरुवातीला पोलिसांनी या बाईचं हे घेतलं, हुकूम मानले आणि अनेक विद्यार्थ्यांवर गोळीबार केला. हुकुमशहांची एक पद्धत असते, तो हिटलर असेल किंवा कुठलाही हे असेल, ते सर्वात आधी आपल्या देशातल्या आपल्याच देशभक्त असलेल्या लोकांना मारत असतात. राजकारणामध्ये एक पद्धत असते की सगळ्यात आधी राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर आधी आपल्या पक्षाच्या नेत्यांना, जे स्पर्धक आहे त्यांना संपवायचं, मग मित्र पक्षांना संपवायचं आणि त्याच्यानंतर जी जनता आवाज उठवेल, जे शेतकरी आवाज उठवतील किंवा जे सामान्य आवाज उठवतील त्यांच्यावर गोळ्या चालवायच्या, त्यांना संपवायचं आणि हुकुमशहा व्हायचं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे उत्तर कोरियातला हुकुमशहा आहे किम जोंग. तिथे जनतेला काहीच अधिकार नाही आहेत, ना हाक ना बोंब, काहीच करता येत नाही. तर या पद्धतीनं शेख हसीनाबाई व्हायला लागल्या होत्या. दरम्यानच्या काळात भारतानं त्यांच्यासोबत खूप चांगले करार केले आणि याच कराराचा परिपाक म्हणून आपला कांदा त्यांच्या देशामध्ये जात होता, इतर मालही जात होता. पण आपली धोरणं अशी आहेत की आपल्याला काय होतंय की बांगलादेशनं किंवा श्रीलंकेनं किंवा इतर देश त्यांच्या शेतकऱ्यांचं हित जपतात, त्यांच्या कांद्याला बाजारभाव मिळावा स्थानिक कांद्याला म्हणून बाहेरच्या कांद्यावर बंदी घालतात, त्याच्यावर टॅक्स लावतात. पण आपण मात्र असं करत नाही. आपल्याला असं लक्षात आलंय की आपण <clears throat> निवडणुकीमध्ये हारू जर कांदा महाग झाला तर, म्हणून आपण काय करतो की त्यावेळेस कांद्याची निर्यात असेल किंवा आणखी काही गोष्टी असेल याच्यावर बंधनं आणतो. आपली ही धोरण जेव्हा चुकतात त्याच वेळेस मग बाहेरच्या देशामध्ये त्यांना आयतं कोळीत मिळतं. आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही, ज्याला Nashik Onion किंवा नाशिक प्याज म्हणून जो फेमस आहे बांगलादेशमध्ये पण, आणि ज्याला GI tag आहे तो कांदा, त्याचं बियाणं ऑलरेडी बांगलादेश असेल, मलेशिया असेल, श्रीलंका असेल, या देशांनी तो घेऊन गेलेले आहेत. त्या बियाणांची निर्यात किती व्हावी तर मागच्या वर्षी ती दुप्पट झालेली आहे, 1.25 लाख किलोपर्यंत ती पोहोचली आहे. म्हणजे साधारण आपल्याकडचं बियाणं तिथं गेल्यानंतर ते पुन्हा त्याचं बीज गुणन करणार, त्याच्यापासून नवीन बियाणं तयार करणार. काही शेतकरी संघटनेचे नेते आणि काही ट्रान्सपोर्टशी संबंधित असलेल्यांनी अशी माहिती दिली की आपल्याकडनं अधिकृत बियाणं जातंच, पण बांगलादेशला जो कांदा जातो त्या कंटेनरमध्ये आपलं अनधिकृत उळे किंवा त्या पद्धतीनं सुद्धा बियाणं जातं, त्याचाही ते वापर करतात, नवीन बियाणं तयार करतात. आणि आता तिथं बातमी अशी येते की येणाऱ्या काळामध्ये तिथल्या कांद्याला सरकार परत प्रोत्साहन देतंय आणि कांद्याचे बाजारभाव यंदा त्यातल्या त्यात त्यांना बरे मिळालेले होते. आपल्याच बियाणांनी, आपल्याच कांद्याच्या उळ्यांनी, आपल्याच कांदा तस्करी करणाऱ्यांनी बांगलादेशमध्ये कांद्याचे उत्पादन वाढवलं आहे आणि आता येणाऱ्या काळात त्यांना कांद्याची गरज राहणार नाही. दुसरी गोष्ट, या शेख हसीनाबाई किंवा शेतकऱ्यांच्या भाषेत या म्हातारीला पाठवा, ही इथं आल्यापासनं, कारण जेव्हा तणाव निर्माण झाला त्या सगळ्या तणावानंतर तिथल्या याच्यातनं त्यांना बाहेर पडावं लागलं, बांगलादेशमधनं हकालपट्टी झाली आणि ते गव्हर्नमेंट आता त्यांची मागणी करतायत. त्यातून आपल्या दोन्ही देशांचे रिलेशन खराब झालेले आहेत. मान्य आहे तिथं कांदा जातोय, काय माफ करा कांदा नाही, बाकीचे हे जात आहेत, पण जो राग आहे तो अजून कायम आहे. कारण तिथल्या लोकांना असं वाटतंय की कांदा असेल हे राजकीय पीक आहे, तर कांद्याची नाकेबंदी केली तर इथे पण काही गोंधळ होऊ शकतो. विश्वासराव माधवराव मोरे हे शेतकरी आहेत, शेती उद्योजक आहेत आणि माधवराव खंडेराव मोरे यांचे सुपुत्र जे शेतकरी आंदोलन करते होते, शेतकरी संघटनेचे संस्थापक होते, यांनी नाफेडच्या भ्रष्टाचारामध्ये आता माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, त्याची सुनवाई सुरू आहे. त्यात त्यांनी स्पष्ट आरोप केलेले आहेत याचिकेदरम्यान की भारतामध्ये किंवा या नाफेडच्या भ्रष्टाचाराची मुळं हे आंतरराष्ट्रीय दहशतवादाशी आहे, त्याच्यामध्ये बांगलादेशशी पण संबंध आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या आरोपात जर तथ्य असेल तर कांद्याच्या याच्या संदर्भात कांद्यामुळे बांगलादेशमध्ये किंवा आणखी कुठे दहशतवादी कृत्य होतात, हवाल्याची कृत्य होतात, हे आता स्पष्ट झालेलं आहे. आपला कांदा जातो तिथं हवाला होतो, हे सगळं आहे. पण एकूणच ही परिस्थिती, भारताचा कांदा बाहेर जाणं आणि या सगळ्या याच्यातनं तस्करी होणं, त्यातनं दहशतवादांना किंवा याला पाणी खतपाणी घालण्यासारखंच आहे.
बांगलादेशचा विषय तुम्हाला ऐकूशी वाटत नाही, मलाही सांगूशी वाटत नाही, पण मी एक पत्रकार आहे. ॲग्रो शिवारनं पत्रकारितेचं व्रत घेतलं आहे. येणाऱ्या गोष्टीमध्ये सावध करणं, माहिती देणं आणि तुम्हाला माहिती सक्षम करणं, साक्षर करणं हे पत्रकारांचं काम आहे. पण कुठल्या तरी दोन गोष्टीतनं घेतलं आणि तुम्हाला सांगायचं की बाबा आजचे बाजारभाव एवढे आहेत, ते तर तुम्हाला कुठूनही कळतं. व्हॉट्सअपच्या ग्रुपची, व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक इथे आहे, ते तुम्ही बघू शकता. तिथे तुम्हाला आम्ही बाजारभाव सांगत असतो. सध्या तरी अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ही जी धोरणं आहे या सगळ्या याच्यामध्ये, त्यामुळे म्हणून मी प्रश्न विचारत असतो की तुम्ही प्रश्न कोणाला विचारायचा आहे? प्रश्न तुम्ही विचारा त्या व्यवस्थेला की ज्यांनी तुमचे बाजारभाव पाडलेत. प्रश्न तुम्ही त्या व्यवस्थेला विचारा की ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवून त्यांना तुम्ही निवडून दिलं आणि आज ते सगळे गायब आहेत. प्रश्न तुम्ही त्या विरोधी पक्षाला पण विचारा की बाबा या संदर्भात तुमचं काय धोरण आहे, तुम्ही आमच्यासाठी किती वेळा रस्त्यावर उतरलात. प्रश्न तुम्ही त्या व्यापारी, आडत्या आणि बाजार समितीला विचारा की या सगळ्या गोष्टीतनं आमची काय चूक आहे, याच्यातनं आम्हाला का भरडलं जातंय, कांदा आता अतिशय कमी शिल्लक असताना बाजारभाव का पाडले जात आहे, हे सगळे तुम्ही प्रश्न विचारा. आणि त्या चॅनलवाल्यांना पण विचारा, त्या सोशल मीडियावाल्यांना विचारा की जे व्यापाऱ्यांचे दलाल बनून किंवा व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी बनून किंवा त्यांचे जे चांगली माहिती सांगतात त्यांच्या विरोधात ट्रोलिंग करण्यासाठी पैसे घेतले जातात. कारण मधल्या काळात आपण जे आघाडी उघडली होती त्या विरोधात आपल्या विरुद्धही ट्रोलिंग झालं, आजही वेगवेगळ्या चॅनलवर चालतं. त्यांना विचारा की बाबा तुम्ही हे पैसे घेऊन शेतकऱ्यांचंच हे का पाडतात. छत्रपती संभाजी महाराजांची दगा जो केला होता, शेतकरी बांधवांनो तुम्हाला इतिहास माहिती आहे, तो आपल्याच लोकांनी केला होता. कांदा उत्पादकांसोबत असंच तर होत नाही ना, आपलेच लोक, आपलेच व्यापारी, आपलेच आडते, आपलेच दलाल जे बांगलादेशला तस्करी करतायत, तुम्हाला सांगतायत की नाही आहे, आपलेच यूट्यूब चॅनलवाले माहिती सांगतायत, दिशाभूल करतायत. ॲग्रो शिवारने अशी कुठलीही दिशाभूल केली नाही. जे स्पष्ट असेल ते सांगत गेलं आणि ज्या संदर्भात जेव्हा जेव्हा सावधानतेचा इशारा दिला आहे त्या संदर्भातला दिलेला आहे. कांदा विकायचा की ठेवायचा या संदर्भातली स्पष्ट माहिती 15 नोव्हेंबरच्या नंतर कांद्याचे बाजारभाव काय होतील, काय राहतील या व्हिडिओत सांगितलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. आजच्या पुरतं एवढंच. सध्या तरी असं आहे की म्हातारीला परत पाठवा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये काळ सोकावेल, कांद्याच्यासाठीचा बाजार सोकावेल आणि बाजारभावाचं भविष्य धोक्यात येऊ शकतं, अशी शेतकऱ्यांची भावना आहे. व्हिडिओ आवडल्यास इथे लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया काय आहे या विषयावर मला नक्कीच आवडतील वाचायला. जोडून राहा. धन्यवाद.